नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. दोघांनीही मनं मोकळी करून घेतली. घरी पोरं वाट बघत असतील म्हणून दोघंही डोळे पुसून घरी निघाले. घरी जाताना तुळसा त्याला म्हणाली, पोरांच्या देखत टिपं गाळू नका, पारू आधीच दुःखात हाय, तिचा अजून जीव दुखल. तो काहीच न बोलता खाली बघत शांतपणे चालत घरी निघाला. घरी आल्यावर रंग्यानं त्याला एक शिवी घालून विचारलं, कुठं गेलता र बावळ्या? इथं तुला शोधायला समधी लोक इकडं तिकडं पळत्यात. कुठं नाही र, इथंच होतो, तो घ घोगऱ्या आवाजात उत्तरला. बर, आता मी काय म्हणतोया ते नीट ऐक, उगाचा उगाच पराचा कावळा करू नगस. काय म्हणायचंय आता तुला? त्याच्या मनात शंका आली. हे बघ, कुंदाबाईचं लगीन आलंय थोड्याव आणि ही ब्यात कायमची येऊन बसली इथं. हे जर ते तिच्या सासूरवाडीला समजलं तर हे लगीन मोडल्या बिगार काय राहणार नाही बघ. आपली कुंदी आधीच लई देखणं दिवा, एक तर ईस वरीस होऊन गेलं तरी तिचं कुठं जमाना, आणि इकून तिकून जमलंय तर आता ही पारी माहेरा येऊन थापली म्हणल्यावर कल्याणच हायचं मग आपलं. अरे काय बोलतोस तू, म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचंय र? आणि पारूला ब्यात का म्हणतोया र? बाळशीराम गुरकला. काय बोलतो म्हणजे? तुला गुंजभर तरी अक्कल हाय का र? दोन दोन लग्न करून देऊन बी आपली पोर नांदत नाही म्हणल्यावर कोण सोयरीक करल आपल्या संग? रंग्या काठी जमिनीवर आपटून मोठ्या आवाजात म्हणला. म्हणजे र तुला काय म्हणायचंय नेमकं? त्याचं खोचक बोलणं तुळसा आणि बाळशीरामच्या काळजावर वार करून गेलं. घरात बसलेली पारू हे सगळं अगतिकपणे ऐकत होती. कुंदाबाई गोधडी तोंडावर घेऊन आतल्या आत विचार करत होती. तेवढ्यात रंग्या पुन्हा बरळला. अरे पारीला आपल्या घरात ठेवून चालणार नाही, तिला दुसरी क कुठेतरी एखादं कोपाटं घालून दे, नाही तर घरातून हाकलून तरी दे, ती तपली कुठं बी तोंड काळं करील. त्याचं हे बोलणं ऐकून बाळशीराम त्याच्यावर धावूनच गेला. तेवढ्यात तुळसानं त्याला धरून बाजूला घेतला. तरीही तो तावा तावानं बोलू लागला, तू या जिबाला काही हाडबीड हाय काय नाही रे डंगऱ्या? रागानं त्याचा ऊर वर खाली होऊ लागला. तुळसा रागा रागातच रंग्याकडं बघून बोलायला लागली, अव मामनजी, तुमच्यामुळेच आमच्या लेकीचं वाटोळं झालंय आणि एवढं करून बी तुमचं पोट भरलं नाही का अजून? गपय, तू नको शिकवू मला कुत्रे. तोंडातला तंबाखूचा विडा बाहेर फेकत तो खेकसला. बाळशीराम अस्वस्थ होऊन डोक्याला हात लावून खाली बसला. पारू सगळ्यांच्या तोंडाकडे बघत मनातल्या मनात कुढू लागली. डोळ्यात आसवांची पुन्हा दाटी झाली. तुळसाचा नाईलाज झाला. काय बोलावं हे कुणाला सुचना. रंग्या उठून बाहेर झोपायला जायला सगळ्यांना बजावू लागला. आता पारीला जर घरात ठेवलं तर कुंदीला जलंबर घरात ठेवायला लागल, तिला सांभाळावं लागल, हे ध्यानात घ्या. उद्याच्या उद्या पारीला परत पाठवा, नाहीतर तिची तिला सोय लावायला सांगा.
उद्याचा विचार करत करत रात्र भेसूरपणे वाढू लागली. तुळसा बाळशीराम अन पारू चिमणीला काजळी येईपर्यंत जळत राहिले. काळजाच्या तुकड्याची काळजी वाढतच गेली. लहानुबाईच्या आठवणीनं पारूला पान्हा अनावर झाला. हळूहळू तिघंही बसल्या जागी डुलक्या घेऊ लागले. कशीबशी रात्र काढली. वाडीतली जाती घरघरू लागली. तुळसाही दळू लागली. मायलेकी मूकपणे दुःख दळू लागल्या. वाडी जागी झाली. पांडुरंग उठून शाळेत गेला. रंग्या थरथरत्या हातांनी चिलीम घेऊन गांजाचे भार भरत बसला. वाडीतले भाऊबंद कुजबूज करू लागले. शांताराम, भाऊराव हे रंग्याचे सख्खे भाऊ अन गणपत, सुदाम हे चुलत भाऊ सकाळीच त्यांच्यासमोर येऊन बसले. पारूबद्दल खोदून खोदून पुन्हा पुन्हा विचारू लागले. त्यानं सगळी हकीकत सांगितली. ते सगळं ऐकून थोरला शांताराम म्हणाला, अरे दोन दोन येळला लगीन करून देऊन बी जर पारी नांदत नसल तर आपल्याच पोरीत काहीतरी खोट असल असंच म्हणत्याल ना लोक. आणि मग आपल्या पोरीसोरींची लग्न कशी र व्हायची? एक तर आधीच मोतूर लावल्यानं सोयरिकीला प्रत्येक येळेला फाडा बसतो या. तेच तर म्या त्या बाळशाला समजून सांगतोय कालपासनं, पण त्याच्या डोसक्यात घुसायला तयार नाही. रंग्या डोक्याला हात लावत म्हणला. आमच्या बी पोरी वयात आल्यात, गणपत काळजीच्या स्वरात म्हणला. व्हय ना राव, लोक म्हणतील ह्यांचं खानदानच गदाळ हाय. सुदामनंही गणपतीचीच रेव ओढली. तेवढ्यात भाऊरावनं बाळशीरामला जोरात हाक मारली, अय बाळशा, इकडे ये लवकर. तो वाकस घेऊन कुऱ्हाडीला दांडा बनवत बसला होता. त्यानं ह्या चांडाळ चौकडीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून काम सुरूच ठेवलं. बाळशीराम त्याच्याकडे जाईना म्हणून रंग्यानं दरडवून आवाज टाकला. तेव्हा बाळशीराम त्या सगळ्यांच्या जवळ येऊन उभा राहिला. रंग्या त्याच्याकडे वरखाली बघत म्हणाला, सांगा र तुम्हीच आता. म्या तर कालच ह्याला आणि ह्याच्या बायकोला पण समजून सांगितलंय, पण ही दोघं मायावरच डाफरत्यात. शांताराम शांत स्वरात समजुतीनं म्हणला, अरे बाळशी, एकदा लगीन झालं की आपली लेक आपली नसती र. पारूमुळं आधीच आपल्या सोयरिकीला येळ लई येळा ख्वाडा बसलाय आणि त्यात वरून असं म्हणल्यावर कुंदाचं बी लगीन तर मोडनच, पण अजून पांडुरंग हाय, ह्यांची सुद्धा लग्न जमायला लई अडचणी येतील र. बाकीच्या आमच्या पोरींची गोष्ट तर लय लांबची राहिली. काका, मला एक सांगा, पारूच्या जागी तुमची रखमा असती, मंदुबाई असती तर तुम्हा तिला असंच घरातनं हाकलून दिलं असतं का व? ती बिचारी कुठं जाईल आता अशा कठीण येळला? बाळशीराम एकदम रडवेल्या स्वरात विचारू लागला. यावर शांताराम निरुत्तर झाला. पण तापट डोक्याचा गणपत पुढे येऊन म्हणला, आई घाल्या, तू पुरण तुयाजवळ ठेव. जर तुला पारूला इथं ठेवायचं असेल तर तुया समध्या घरालाच आम्ही वाडीत टाकावं लागल. मग बघ, विचार कर आणि सांग आम्हाला. बाळशीरामच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तो हाताच्या मुठी आवळीत म्हणाला, ते आमचं आम्ही पिगून घेऊ आणि तसं बी भावकी कवा आपल्या घराला खायला आणून देती या.
रंग्याला त्याचा भयंकर राग आला. तो चिलमीचा झुरका ओढत ओढतच त्याच्यावर खेकसला. येड झव्या, लई शहाणपणा नको करूस. तपली आई नीट घाल. पारीला म्हणावं तू तपली कुठं बी जा आणि पोट भर, पण इथं राहू नगस. बाळशीरामच्या रागात अजून भर पडली. घरात बसून पारू आणि तुळसा हे सगळं बोलणं ऐकत होत्या. पारू आदल्या दिवसापासून रडत होती. डोळे कोरडे होतील असा एकही प्रसंग घडायला तयार नव्हता. बाळशीराम दनादना पाय आपटीत गोठ्याच्या दिशेनं निघून गेला. शांताराम रंग्याला जाता जाता पुन्हा एकदा म्हणाला, हे बघ रंगातात्या, जर पारूला आपण आता सांभाळली तर कुंदाबाईचं लगीन मोडलं म्हणून समज. तवा लवकरात लवकर काय ते युगूत कर. रंग्यानं घरात बघत मान डोलावली. पारू हतबलतेनं हे सगळं ऐकत होती, सहन करत होती. कुंदाबाईला हे सगळं समजत होतं, पण तिच्या हातात काहीच नव्हतं. तुळसा पारूच्या उदास चेहऱ्याकडे बघून सुस्कारा टाकून सांगू लागली, कुंदे, असं असतंय बाई, लगीन आणि संसार टिकला तर मरेपतूर, आणि जर मधीच मोडला तर बाई माणसाचं कुत्रं सुधी खाल खात नाही ग बघ. आपण किती बी वव्या कायल्या तरी बी कोणच्याच काळजाला पाजर नाही फुटत ग, पाजर नाही फुटत. वय ग आई, पण या समद्यात आपल्या आकाचं काय चुकतंय ग? बिचारी एवढी पोरं सोरं टाकून इकडं आली या, म्हणजे तिच्या जीवाला तसा तरासच असन ना ग. कुंदाबाई पारूच्या पाठीवरून हात फिरवू लागली. पारू ओक्साबोक्शी रडायला लागली, तोंड झोडून घ्यायला लागली. म्या मेलीनं असं काय पाप केलंय तेव्हा देव मला असं दिस दाखवतोय. या परीस जिथं पांढरा कावळा असल तिथं गेल्यालं बरं ग बाई. असं म्हणून तिथून उठून ती गोठ्यात जाऊन रडत बसली. तिच्या मागं कुंदाही गेली, तिला समजावू लागली, पण पारूचं रडणं काही थांबना. बाळशीराम कुऱ्हाड ठेवायला आत आला तेव्हा त्याचेही डोळे भरून आले. एकदम कातर स्वरात समजावू लागला, पोरी तुझं नशीबच असं हाय तर काय करायचं ग आता? जाऊन दे, मरू दे, होईल तसं होईल वली. चाल बाई घरात. सगळेजण घरात गेले. रंग्या पारूला शिव्या देत घरात न्याहारी करायला येऊन बसला. ह्या फिंदालडीला पहिली घराबाहेर काढा किंवा मध्यस्थी गुजराचा बबन्या म्हणत होता, कुंदीचं लगीन त्याच्यामुळे जमलंय आणि जर पारू नांदाया जाणार नसल तर मला तसं कुंदीच्या सासूरवाडीला सांगावं लागल, नाही तर मी पडायचो उद्या तोंडघशी. रंग्या घासागणिक जेवणात विष कालवत होता. बाळशीरामच्या घशाखाली घास उतरत नव्हता. त्यात बापाच्या अशा बोलण्यामुळं तो रागारागातच म्हणाला, भरील ती तपलं कुठं बी पोट, नाही राहणार तपल्या घरात, कुठं बी तोंड काळं करील ती तिचं, तू नको लई काळजी करू वला. बापाची अगतिकता पारूला कळत होती. तिच्या डोळ्याचं पाणी आटतच नव्हतं. एकावर एक आघात तिच्या मनावर होत होते. ती पुन्हा तिथून उठून गोठ्यात जाऊन आसवं ढाळत बसली. तुळसा भाकरी वाढून पारूकडे जाऊन तिची समजूत घालत बसली. अख्खा दिवस पारूनं गोठा सोडलाच नाही. दिवसभर एकटीच हंबरत राहिली. गोठ्यात बांधलेल्या बारक्याला वासरांचा बाळ हंबर थेट तिच्या काळजालाच पाना फोडत होता.
तिथं बसल्या बसल्या तिला तिच्या लेकरांची आठवण जास्त तीव्रतेने सतावू लागली. वासरांना पाहून लहानग्या लहानूबाईची आठवण तर प्रचंड व्याकुळ करू लागली होती. ती वासरांच्या गळ्यात पडून त्याला मायेनं कुरवाळू लागली. त्याच्या तोंडाचे पटापट मुके घेऊ लागली. त्याला छातीशी कवटाळून लेकरांच्या आठवणीत रमू लागली. लेकरं काय खात असत्याल, कशी राहत असत्याल, उपाशी तापाशी तर नसत्याल ना? आपल्या लेकरांना नरपतीनं मारलं तर नसल ना? विचार करत काळजीनं तिचं मन थकून चाललं होतं. गाईच्या काळजानं ती तिच्या वनवासी झालेल्या वासरांसाठी व्याकुळ होत होती, हळवी होत होती. कुंदानं गोठ्यातच तिची भाकर आणली. कशीबशी अर्धी चतकोर भाकर पारूनं खाल्ली. पण बाहेर पडल्यावर वाडीतल्या बाया काय प्रश्न विचारतील, काय टोमणं मारतील, घालून पोड घालून पाडून बोलतील ह्या विचारानं ती दिवसभर गोट्याच्या बाहेरच पडली नाही. अंधार पडू लागला तशी गुरं गोठ्याकडे येऊ लागली. लाकडी कुट्ट्यांना गुरं बांधताना तुळसा तिच्या खंबीर धीराची आठवण सांगू लागली. बहात्तरच्या दुष्काळात जयराम वारला. पारूचा जन्म झाला त्यावेळी ओली बाळंतीण असताना त्यानं केलेली मदत पारूला सांगता सांगता तुळसाचे डोळे भरून आले. आता तुवा जयराम काका असता तर त्यांनी नक्कीच काहीतरी मार्ग दावला असता बघ आपल्याला, असं म्हणून तुळसानं पारूला घरात जायला सांगितलं. घरात जात असताना रंग्या पारूकडं पाहून म्हणाला, तुला लाजबीज काही वाटती का नाही ग पारे? एवढं बोलल्यावर कोणी घरात एक खिनतरी राहीन का? हे बोलणं ऐकून पारूच्या काळजावरच्या आधीच्याच चऱ्यांवर अजून ओरखडे ओढले गेले. त्यावर मिठाचे खडे मारल्यासारखं तिच्या मनाची आग आग होऊ लागली. ती काहीच न बोलता नाईलाजानं तशीच घरात गेली. गुडघ्यात मुंडकं घालून बसली. कुंदा व पांडुरंग तिला समजावत राहिले. रात्रीची जेवणं झाली. पारूनं दोन घास खाल्ले. गोधडी अंगावर घेऊन आतल्या आत डोळे उघडे ठेवून झोपी गेल्यासारखं केलं. ती मनात विचार करू लागली. इथं मपला अख्खा संसार मोडलाय व त्याचं नव्हतं झालंय, उभं आयुष्य पेटलंय, पण मपल्या आजोबाला आणि भाऊबंदांना त्यांच्या नावाचं आणि इब्रतीचं पडलंय. विचार करीत ती नुसती कूस बदलत राहिली. झोप लागायला तयार नव्हती. वेगवेगळे विचार करून करून तिचं मन थकून चाललं होतं. उपाय काही सापडत नव्हता. कुंदाच्या लग्नात आपल्यामुळे जर विघ्न येणार असेल आणि त्याचं खापर आपल्यावरच फुटणार असेल तर आपण इथं राहून उपयोग नाही. सख्या बहिणीच्या आयुष्याचा प्रश्न तिच्या स्वाभिमानी मनाला रात्रभर डसत राहिला, जागवत राहिला. तोंडावर गोदडी घेऊन ती रात्रभर नुसती विचार करत राहिली. अख्खं घर झोपलेलं होतं. इकडं आड तिकडं विहीर अशी वेळ तिच्यावर आली होती. एक विचार संपला की त्याला जोडून लगेच दुसरा विचार तिच्या डोळ्यासमोर आव असून उभा राहत होता. त्या विचारातून सुटका करून घेते ना घेते तोवर लगेच तिसरा विचार डोक्याचा भुगा करण्यासाठी हजर होता.
डोकं नुसतं सनसन करत होतं. पदराच्या एका पिसुऱ्यानं डोकं घट्ट बांधून ती नुसती पडून राहिली होती. एखाद्या कुत्र्याच्या डोक्यात किडे पडल्यावर त्यानं नुसतं इकडून तिकडून पळत राहावं तशी तिची अवस्था झाली होती. पहिलं लग्न पळसगाव, पहिला लंगडा म्हातारा नवरा दगडू, पहिली कजाक सासू शेवंता, दुसरं लग्न वडगाव, दुसरा नवरा शहाजी, चार लेकरं, तिथला पाताळयंत्री धीर नरपती आणि स्वतःच्या दगडाच्या काळजाचा आजोबा रंग्या. ह्यांच्याच भोवती तिचं मन वावटळीसारखं फिरत होतं. तिला झोपेतच चक्कर आल्यासारखं होत होतं. उरातला हुंदका कसाबसा ती दाबून धरत होती. झोप पूर्णपणे वैरीण झाली होती. वैरण तोडताना कुऱ्हाडीच्या घावांनी जसे वैरणीचे बारीक बारीक तुकडे होतात तशीच तिच्या मनाची अवस्था होत होती. आई वडील झोपले होते की नुसता डोक्यावर गोधडी घेतली होती हे तिला काही कळत नव्हतं. पारू एक दोनदा उठून बसली तरी कुणाला चाहूल लागली नाही. ती बराच वेळ खांबाला टेकून बसून राहिली. तिचं स्वाभिमानी मन तिला निवांत झोपू देत नव्हतं. निवांत घोरत पडलेल्या आजोबाच्या अंथरुणाकडं एकटक बघत बघत ती तशीच बसून राहिली. बसल्या बसल्या कधी तिला डोळा लागला हे समजलंच नाही. पण तो डुलका जास्त वेळ टिकला नाही. जाग आल्या आल्या तिनं आजूबाजूला बघितलं. पुन्हा चिंता करू लागली. पुन्हा एकदा तिच्या आयुष्याच्या परवडीची वावटळ डोळ्यासमोर फेर धरून गरगर फिरू लागली. सोन्यासारख्या आईवडिलांची काहीच चूक नाही. त्यांचं घरात काहीच चालत नाही. भाऊबंदकीच्या दबावापुढं नेहमीप्रमाणे आजोबाही आपल्या बाजूनं उभा राहत नाही. एक स्त्री म्हणून तशी ही बाईची किंमत कमीच आणि त्यातल्या त्यात दोन दोन नवरे वारल्यावर कात्रीत सापडलेल्या बाईची किंमत तर मेलेल्या कुत्र्याच्या मुडद्यापेक्षाही कमीच. अशा अनेक विचारांनी तिच्या डोक्यात काहूर माजवलं होतं. डोळे अंधाराला शरण गेले आहेत आणि आपलाच मेंदू आपलं डोकं सोडून बाहेर पडलाय, एवढी तिच्या मनाची भयंकर अवस्था झाली होती.